नमस्कार मित्रांनो, तर वापस एकदा स्वागत करतो आपल्या Learning Tech Marathi चॅनलवरती. जसं आपण पहिल्या याच्यामध्ये टॅलीची सिरीज पाहिली होती, ज्यामध्ये आपण टॅली शिकलो होतो. तर आज जी सिरीज आहे ती आपण चालू करतोय adv Excelची, ज्यामध्ये आपण adv Excel शिकणार आहोत बेसिक ते ॲडव्हान्स पूर्णपणे. ठीक आहे, तर ह्यामध्ये सगळ्यात पहिले जेव्हा तुम्ही excel open करता तर Excelमध्ये तुम्हाला ओपन झाल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला काही टेम्पलेट दिसतील जे की आपण Excelमध्ये यूज करू शकतो. जसं Excelमध्ये तुम्ही कॅलेंडर्स असतील, बजेट फाईल्स असतील, रिपोर्ट्स असतील, डॅशबोर्ड असतील, सॅलरी शीट असेल, हे सगळं तुम्ही ऑल त्या ठिकाणी Excelमध्ये बनवू शकता. आणि जर तुम्हाला स्वतःहून बनवायचं असेल त्या ठिकाणी तर आपण यूज करू शकतो ब्लँक वर्कबुकचा. तर ब्लँक वर्कबुकवर क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी वर्कबुक ओपन करून घ्यायची आहे. ओपन झाल्यानंतर जे तुम्हाला या ठिकाणी वरती उभे दिसतंय त्यांना आपण या ठिकाणी कॉलम्स म्हणतो, आणि जे तुम्हाला इथे आडवे दिसतील त्यांना आपण या ठिकाणी म्हणतो रोज. त्यानंतर कॉलमच्या वरती तुम्हाला जे काही अल्फाबेट दिसत आहे त्यांना आपण म्हणतो कॉलम हेडिंग, कारण ते कॉलमच्या वरती दिलेले आहे. त्यानंतर साईडला तुम्हाला जे 1 2 3 दिलेले आहेत त्यांना आपण म्हणतो या ठिकाणी रो हेडिंग, कारण ते रोच्या वरती दिलेले आहेत. त्यानंतर खाली तुम्ही पाहू शकता जसे तुम्हाला शीट 1 दिले, शीट 1 यानी आपलं पेज 1 ज्याला आपण म्हणतो. जसं तुम्हाला अजून एक पेज घ्यायचं आहे यानी शीट ऍड करायची असेल तर प्लसवर क्लिक करून तुम्ही तुमची सेकंड शीट त्यामध्ये ऍड करू शकता. ओके, त्यानंतर वरती तुम्हाला काही ऑप्शन दिले, home, insert, page layout, formula, हे आपले सगळे टॅब्स आहेत ज्यामध्ये आपल्याला खाली ग्रुप्स दिलेले आहेत. क्लिपबोर्ड आहे, फॉन्ट आहे, अलाइनमेंट्स आहे, नंबर्स आहे, त्यांना आपण ग्रुप्स म्हणतो या ठिकाणी. ओके, then त्यानंतर हा इथं बार दिलेला आहे आपल्याला, ज्याला आपण फॉर्म्युला बार म्हणतो. यानी Excel मध्ये सगळ्यात जास्त जे यूज करतो आपण त्याला आपण फॉर्म्युलाज म्हणतो. आणि जे फॉर्म्युला आपण शीटवर लावणार आहे ते फॉर्म्युला आपल्याला इथे शो नाही होतो, ते आपल्याला शो होणार आहे फॉर्म्युला बार मध्ये. Then त्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला एक बॉक्स दिला आहे ज्याला आपण नेम बॉक्स म्हणतो. नेम बॉक्सचा यूज काय आहे सिम्पली, जसं की हा आपला कॉलम आहे सी कॉलम, सी कॉलम आपली ही रो आहे फोर्थ, सी कॉलम फोर्थ रो मध्ये जर आपण हा बॉक्स ठेवतो या ठिकाणी दिसतंय ग्रीन बॉक्स, ज्याला आपण ऍक्टिव्ह सेल किंवा ऍक्टिव्ह बॉक्स तुम्ही त्या ठिकाणी म्हणू शकता. तर या ठिकाणी याचा जो ऍड्रेस आहे जसं की सी कॉलम फोर्थ रो, तर याचा जो ऍड्रेस होईल C4, इथं आपल्याला तो दाखवेल पहा C4. जर इथे ठेवलं तर आपण D2, या प्रकारे आपला हा सेल ऍड्रेस होत असतो, तर तो आपल्याला इथे सेल बॉक्समध्ये या नेम बॉक्समध्ये तुम्हाला दाखवेल या ठिकाणी. ओके, तर सगळ्यात पहिले की आपण excel use करतोय, आपल्याला माहित असलं पाहिजे की Excel मध्ये किती कॉलम्स आणि किती रोज आहेत. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले आपण कॉलम्स मोजूया. तर असं तर आपण मोजू नाही शकत, तर इथं आपण एक शॉर्टकट की यूज करणार आहोत त्या ठिकाणी फीलची. तर सिम्पल आपल्याला काय करायचं आहे, एक नंबर टाईप करून घ्यायचा 1, त्यानंतर कंट्रोल शिफ्ट दाबून राईट ॲरोने तुम्हाला पूर्ण रो सिलेक्ट करून घ्यायची आहे. रो सिलेक्ट झाल्यानंतर इथे शॉर्टकट की यूज करायची आहे Alt H F I S.
त्यानंतर तुम्हाला बस ओके बटन प्रेस करायचं आहे. Then आपले जे नंबर्स आहेत त्या ठिकाणी एकदम लास्ट पर्यंत येऊन जातील. ओके, आणि सिंपल लास्टला जाण्यासाठी आपण इथे एक शॉर्टकट की यूज करणार आहोत की आपल्याला control plus right arrow use करायचा आहे एकदम एंडिंगला जाण्यासाठी. तर पाहू शकता आपल्याकडे जे कॉलम्स आहेत टोटल आहे 16,384. ठीक आहे, then वापस फर्स्टला जाण्यासाठी कंट्रोल प्लस लेफ्ट वर आपल्याला यूज करायचा आहे. जसं आपण आता या ठिकाणी कॉलम्स मोजले तसंच आपल्याला सेम रोज पण मोजायचे असतील खाली, तर सेम शॉर्टकट की यूज करायची, control shift down arrow use करायचा आहे पूर्ण जे रोज आणि कॉलम सिलेक्ट करण्यासाठी. आणि सेम शॉर्टकट की यूज करायची आहे Alt H F I S, then okay. तर आपले जे कॉलमचे नंबर्स आहेत ते पण येऊन जातील रोजचे, सॉरी. वापस खाली यायचं आहे कंट्रोल प्लस डाऊन एरो. तिथं पाहू शकता आपले जे रोज आहे टोटली 10,48,576, तर जे आपल्याला टोटल रोज आहे तिथं आपल्याला ते शो होऊन जाते. वापस तुम्हाला वरती जायचं control plus up arrow use करायचा आहे. ठीक आहे, then आता फर्स्ट जे आहे आपण स्टार्टिंगला जे आपले बेसिक फॉर्म्युलाज आहेत, जसं की आपल्याला टोटल काढणं असेल, ॲव्हरेज, मिनिमम, मॅक्झिमम असेल या ठिकाणी, हे काढणं आपण शिकणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला काही डेटा या ठिकाणी क्रिएट करायचा आहे. आणि स्टार्टिंगला आपण एक marksheet क्रिएट करणार आहोत, जसं की त्यामध्ये आपल्याला सिरियल नंबर, नेम्स असतील आणि काही सब्जेक्ट्स असतील. ओके, आता यांचीच आपल्याला काय करायची आहे, टोटल काढायची आहे, त्यानंतर ॲव्हरेज काढायचा आहे. ठीक आहे, तो काही डेटा आपण इथं टाईप करून घेऊ. ओके, तर मी ह्या प्रकारे काही डेटा इथं टाईप करून घेतलाय. तसंच काही सब्जेक्टला रँडमली काही मार्क्स आपण इथं दिलेत, किंवा तुम्ही डायरेक्टली फॉर्म्युला पण इथे यूज करू शकता रँड बिटवीनचा. तर ते पण आपण पाहूया की रँड बिटवीनचा फॉर्म्युला जो आहे आपण कसा यूज करू शकतो नेक्स्ट पार्टमध्ये. टोटल काढायची आहे. आता नॉर्मली टोटल आपण सिम्पल जर व्हॅल्यूज असतील तर नॉर्मल पण काढू शकतो, पण आपल्याला इथं फॉर्म्युला यूज करायचा आहे. आणि excel मध्ये कोणता पण फॉर्म्युला यूज करायच्या आधी तुम्हाला या ठिकाणी यूज करायचा आहे is equal to. तर प्रेस करायचं is equal to. आता आपल्याला टोटलचा फॉर्म्युला जो आहे त्याला आपण म्हणतो sum formula. त्यासाठी तुम्हाला प्रेस करायचं आहे SUM आणि सम टाईप करायचा आहे. Then bracket open करायचं आहे. ब्रॅकेट ओपन झाल्यानंतर ज्याची आपल्याला टोटल काढायची आहे त्याला सिलेक्ट करायचं आहे. तर नॉर्मली तुम्ही माऊसनं सिलेक्ट करू शकता किंवा कीबोर्डनं पण सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, तर पहिलं आपल्याला तीन व्हॅल्यूची टोटल काढायची, तीन व्हॅल्यूजला सिलेक्ट करून घ्यायचं, then वापस ब्रॅकेट क्लोज, then enter.
ओके, तर ह्या प्रकारे आपण एक टोटल काढू शकतो. आपली पहिली मेथड आहे. आणि सेकंड जे आहे तुम्ही यूज करू शकता सेल ऍड्रेस, जे आपण पाहिलं या ठिकाणी आता. तर is equal to वापिस सम ब्रॅकेट ओपन केलं. आता आपल्याला सिलेक्ट करायचं समजा 74 पासून 60 पर्यंत. तर 74 चा जो ऍड्रेस आहे तो इथं पाहू शकता D5 आहे. तर आपण डायरेक्ट टाकू शकतो D5. Okay, त्यानंतर आपल्याला नेक्स्ट जो सिलेक्ट करायचा आहे 16 पर्यंत. पण याच्या आधी आपल्याला एक सिम्बॉल प्रेस करायचा आहे, जे की आहे कोलनचा, तुम्हाला कीबोर्डवरती दिसून जाईल या ठिकाणी. तर त्याला शिफ्ट प्रेस करून कोलन प्रेस करायचा आहे आणि दोन डॉट दिसतील तुम्हाला, ते प्रेस करायचे आहे. त्यानंतर आपल्याला सिलेक्ट करायचं 60 पर्यंत. 60चा जो सेल ऍड्रेस आहे तो आहे आपला F5. तर तुम्हाला इथे प्रेस करायचा आहे F5, then bracket close करायचं आहे, then enter. Okay, तर ह्या प्रकारे पण तुम्ही टोटल काढू शकता. जर तुमच्याकडे खूप जास्त सेल सिलेक्ट करायचे असतील तर तुम्ही सेकंड व्हॅल्यू मेथड यूज करू शकता. Then त्यानंतर ॲव्हरेज काढायचं आहे आपल्याला मुलांचं. तर ॲव्हरेज आणि सिम्पल आपण पर्सेंटेज पण म्हणू शकतो या ठिकाणी. तर ॲव्हरेजसाठी आपल्याला ॲव्हरेज फॉर्म्युला लावायचा आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही, जेव्हा आपण ॲव्हरेज फॉर्म्युला टाईप करतो तेव्हा खाली काय आपल्याला सजेशन दिले जातात. ओके, तर आपण हे फॉर्म्युला पण सिलेक्ट करू शकतो. तर हे जर फॉर्म्युला तुम्हाला सिलेक्ट करायचे असतील तर तुम्हाला या ठिकाणी खाली जाऊन टॅब बटन प्रेस करायचं आहे. तर टॅब बटन दाबल्यानंतर तुमचा फॉर्म्युला ऑटोमॅटिक सिलेक्ट होईल आणि ब्रॅकेट पण ऑटोमॅटिकली ओपन होणार आहे. ओके, वापस सेम आपले जे सब्जेक्ट आहेत तिन्ही पण तीन सब्जेक्टला सिलेक्ट करायचं आहे, ब्रॅकेट क्लोज करायचं आहे आणि एंटर करायचं आहे. तर आपले जे ॲव्हरेज आहे ते पण इथे येऊन जाणार आहे. ओके, तर तुम्ही पाहू शकता की आपण टोटल आणि ॲव्हरेज त्या ठिकाणी काढलेलं आहे. असंच तुम्हाला बाकीच्यांचं पण काढायचं आहे टोटल आणि ॲव्हरेज. आणि आपण नेक्स्ट पार्टमध्ये जे आहे बाकीचे फॉर्म्युलाज पण यूज करूया, जसं minimum, maximum, count, count A, len, असं आपण पूर्ण एक marksheet तयार करणार आहोत ज्यामध्ये आपण रिझल्ट, ग्रेड या ठिकाणी पूर्ण मुलांचे काढणार आहोत. ओके, तर फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून पहा, आपल्या नेक्स्ट व्हिडिओ येईनच, त्यावरती तुम्ही पाहू शकता. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा. ओके, धन्यवाद.